जय मल्हार मित्रांनो. तर मित्रांनो, हे माणूस ना सकाळी गेलाय आणि मी घरात आजारी पडले. ह्याला ना माझ्यापाशी एक दिवस पण थांबायचं झालं नाही. आणि कारण ना ह्याला ना त्या भटक भवानीचं आठवण येतं. आमचं काळजी नाही ह्याला, त्या भटक भवानी कुत्रीचं लय आठवण, तिचं लय काळजी. हां है ना?
मग
काय मग
काय हॉस्पिटल घेऊन गेलो?
काल हॉस्पिटलला नेलं तर झालं का? एकच दिवसच कमी होत आहे का आजारी?
गेले सात हजार रुपये गेले पैसे.
सात हजार गेलं का? उपकारला घातलं का कशाला? माझ्यावर का उपकार केला?
झोपला झोपले मला.
झोपायला झोपू दे, मग झोपण्यासाठी तिथंच थांबायचं ना, मग त्या तिथंच घरी.
जातो
मग जावा उठा. हम्म मला तसं नाही बघायचं, डोळा फाकून नाही बघायचं.
जालो आता मी,
आ
जातो मी. आंघोळ केले सकाळी, तिकडे जातो आंघोळ करायला.
मग जावा तिच्या घरी जावा आंघोळ करायला. मग इकडं कशाला आलाय?
सगळं पैसे घेतले की पैसे कुठे आहेत?
किती दिलाय पैसे मला?
पैसे दे पाचशे रुपये.
कुठनं पाचशे रुपये देऊ? ती भवानी देत असेल की तुम्हाला पाचशे का हजार देत असेल.
काय तर खायला जातो, चटपट चटकपट काय तर घेऊन जातो. समोसा ते काय तर कचोरी,
होय.
पाणीपुरी, भेळवडे,
हां अजून
हे जास्त ते खाते तिथे.
हा मग माझ्या हातून का पैसे नाही तर तुमच्यापाशी हे सगळं जाळ गेलाय का पैसे?
पिझ्झा बर्गर पाचशे रुपये दे, पाचशे रुपये, साडेचारशे रुपये पिझ्झा आहे.
हा मा मला मी कशाला देऊ त्या नालायक कुत्र्याला, त्या भवानीला मी कशाला देऊ?
चारशे पाचशे रुपये
कशाला? त्या पाय माझ्यावर उचलायचं नाही. कशाला उचलायचं पाय माझ्यावर? हा पाय तोडीन असं कटकट कटकट कटकट. लय लय जास्त होत नाही का तुमचं? मी कशाला देऊ?
पिझ्झा आणतो, पिझ्झा बर्गर बर्गर
गो खावा,
pizza pizza burger आणतो.
गो खावा गो.
तुला अर्धे आणतो, तुला अर्धे.
मला कशाला ते पिझ्झाला जा, मी नाही खात, मी नाही खात ते तसलं घाणेरडे.
गांजर असते का त्याच्यामध्ये?
मग शुद्ध शाकाहारी असते, तुला माहिती आहे का?
शुद्ध साखर असते ते. त्याच्यामध्ये काय घालणार आहे तुला माहिती आहे?
नाही.
खाणं कधी खाल्लं का तू बर्गर?
तुला काय काळजी आहे?
काय म्हणजे बर्गर आहे
तुला काही काळजी येत नाही का बायको आजारी आहे म्हणून?
तो खातो.
हा नाही, काल एक दिवस घरी आलं आणि दुसऱ्या दिवशी तिच्याकडे पळालं.
एवढ्या गोळी आणले. मला दम आले, मला खोकले आहे, शांत बस.
तुम्हाला दम आलं तर मी काय करू?
दोन दोन फॅन लावून झोपतो का?
हा, मी दोन दोन फॅन लावून झोपते.
एक तर लावू दे मला.
हा, मला मला काहीच काम नाही, दोन दोन फॅन लावून झोपते. तुम्ही एसी मध्ये झोपता म्हणे तिच्यापाशी आणि आम्ही दोन दोन फॅन पण नको का आम्हाला? हा,
घरात तुमच्या घरात एसी आहे,
मग आम्हाला दोन फॅन पण नको का? तुम्ही एसी मध्ये झोपता म्हणल्यावर
थंडगार असतं लय गरम होते.
मग थंडगार, मग तिथंच पडायचं.
नको.
हम्म. नको तर नको, जावा तिच्या घरी, मग इकडं कशाला यायचं? हम्म, जावा ना, जावा. हम्म, जावा जावा ना, मग कशाला यायचं इकडं? आम्ही मरू दे अथवा जीवू दे, मी कशाला देऊ पैसे? थोबड दे ना, थोबड फोडे ना, थोबड देन, थोबड फोडेन, थोबड थोबड. ए नाटकं लाव. ए तुझं पाहिलंय असं झालंय. ते हे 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 भांडण काढून आलंय का माझ्याकडे भांडण काढायला? ती सांगितले का भांडण काढ तिच्यापाशी जाऊन म्हणून? हम्म. ती सांगितली का भांडण काढ जा म्हणून? मग बघ, मग तिच्या घरी मी गेलं तर काय होईल तिचं? झिंजा ओढून हाणीन की. हा, लय नाटकं लावलंय का? ती कान भरवली का तिच्यापाशी जा, तिला भांडण काढ म्हणून? का कान का झपतय? कानात काय गेलं का मुंगळ्या? हे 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 बेशराम कुठले लोक दोघे. हम्म, थुकायचं थुकायचं, वय वय थुकायचं, थुका म्हण माझ्या अंगावर. जेव्हा पटवील ना ते लाता घालून बाहेर काढील ना तेव्हा समजल तुम्हाला. हा, सरका माग, सरका, माझ्या जवळ येऊ नका, सरका तिकडं. ए हात सोड, हात सोड, हात सोड, हात सोड, सोडते. नाटकं लावू नको. तुला दवाखान्याला नेली नाही का ती भवानी? आगत पुरतच आहे मग, कामापुरतं माम तिचं,
ॲडमिट होतो रात्री. आज मुक्काम तिकडे माझा ॲडमिट होतो.
कामापुरतं माम
खोकले आले.
नाही गे मरा. मग दवाखान्याला नेली नाही का तिनं हॉस्पिटलला?
हा.
काय अटॅक आलं का?
हार्ट अटॅक आला का? बोलव का तिला? सांगा पटका नंबर सांगा तिचं, बोलवते.
अठ्ठ्याण्णव साठ दोन फोर एक पाठ.
हम्म. नंबर सांगा की तिचं, बोलवते तिला.
अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठ्याण्णव बावीस
हं, अठ्ठ्याण्णव बावीस हा? पुढचं चौसष्ट पुढचा.
चौसष्ट दोन कुकडे एक पाठ.
हम्म. देणे का पडे प्याचे हे हे करतो.
हा, मजा वाटते.
हा, मजा येते, लय मज्जा येत आहे, लय मज्जा येते, मज्जा येते. हा, डान्स करा करा डान्स. बिनकामाचा अक्कल नसलेला माणूस करा बिना अक्कलचे. तुला दवाखान्याला नेली नाही का तिनं?
जातो ना.
हा, जातो. मी विचारल्यावर जातो बाय. तू तू नेती, तुला नेता ती. तुझा जे जेपर्यंत काम आहे ना तोपर्यंत तुझं कामापुरतं मामा.
मला
बाहेरचे लोक दुसरे जे असतात ना कामापुरतं मामा असतात, समजलं का?
तुला पाचशे, तुला सातशे, बाराशे, मला पाचशे.
कशाला?
तुला लागत नाही खर्चाला.
हम्म.